त्रिशा फॅमिली लोक, अरे वा छान, नमस्कार नमस्कार, धन्यवाद ताई दादा. गाववाले नमस्कार, गाववाले नमस्कार. आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आता तुम्ही म्हणत असाल पूजा ताईने केली आणि दादा कसे काय बोलतायत. <laughs> तुमची ताई गेलेली आहे मुलींना शाळेमध्ये आणायला, स्कूलमध्ये गेली आहे मुलींना आणायला. ताई दादा काय चाललंय तुमचं, बरं आहे का? तुषार दादा, राजश्री ताई बरं आहे का? अच्छा, लाईव्हला ना नवीन असाल तर लाईव्हचे लाईक करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपले तुषार भाऊ राजश्री ताई म्हणतात झाड तुमचेच आहे का? हो हो, झाड आमचेच आहे, घरचे झाड आहे दादा, तुमच्या अश्विनी ताईंनी लावलेलं आहे. इकडं काय झाडा, वडाच्या झाडाला दादा इकडं बाहेर लोक फेऱ्या घालून नाही देत.
वडाच्या झाडाला फेऱ्या घालून नाही देत, त्याच्यासाठी घरच्या घरीच लावलेलं आहे. आपल्या घरच्या घरीच पूजा केली तिने. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अरे वा, मस्त मस्त म्हणतात दादा. धन्यवाद दादा. झालं का जेवण दादा? तुषार दादा जेवण झालं का? त्रिशा फॅमिली लोक आपले गाववाले आहेत मित्रांनो, त्यांनाही सपोर्ट करा सगळ्यांनी. का बरं असं का करतात काही समजत नाही दादा, काही समजत नाही. आपण जास्त वाद पण नाही घालू शकत ना. आता मागच्या वर्षी तुमची ताई गेली होती, आमच्या शेजारी एक वडाचं झाड आहे भरपूर मोठं, पूजा करायला गेली होती पण नाही तिला पूजा करून दिली. त्याच्यासाठी मागच्या वर्षीपासून आम्ही झाडच जाई तर घरामध्येच पूजा करतो. हो दादा झालं, तुमचं झालं का? नाही दादा जेवायचं आहे. ती गेली मुलींना स्कूलमधून आणायला, आल्यानंतर जेवण करणार आहे. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तेथील नवऱ्यांना राग येत असेल. <laughs> हो, इकडं नाहीये दादा ती प्रथा. आपल्याकडे जी प्रथा आहे वडाच्या झाडाची पूजा करायची, हे करायची, इकडं नाही आहे प्रथा ती. इकडं प्रथा नाही आहे ती. छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गाववाले म्हणतात ओके दादा, धन्यवाद. मित्रांनो झाले का सर्वांचे जेवण झाले का? दुपारचे जेवण झाले का सर्वांचे? नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ दादा, श्री स्वामी समर्थ. अक्षय दादा म्हणतात दादा चहा सोबत बिस्किट पण भेटला का? कुणाला कुणाला चहा सोबत बिस्किट भेटला का? आता चहा प्यायचा टाइम नाही दादा, आता जेवायचा टाइम आहे. जेवायचा टाइम आहे दादा आता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अक्षय दादा व्हिडिओ टाकता आणि विसरून जाता. हो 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 दादा, बरोबर बरोबर. अक्षय दादा बरोबर बोलले तुम्ही, व्हिडिओ टाकलेला आहे. तुमच्या ताईचा व्हिडिओ आहे तो, तुमच्या ताईचा व्हिडिओ आहे. यम हे हम हा हा हा. आजच्या दिवशीच मित्रांनो सावित्रीनी यमाकडून आपले यांचे प्राण परत घेतलेले. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मला नाही पाठवला व्हिडिओ दादा. आता दादा लगेच पाठवतो तुम्हाला, लगेच दोन मिनिटात पाठवतो, दोनच मिनिटात पाठवतो. यम हे हम टू को एल के लिया है बालक, हा हा हा, दो को एल के लिया है. चालतंय चालतंय. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. यम हे हम लाईक किया, धन्यवाद धन्यवाद. लाईक केलं त्याच्यासाठी धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
होय, कसल्या भारी वड्या लागून राहिल्या.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
हम्म.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा.
तुषार दादा व्हिडिओ पाठवलाय पहा. तुषार दादा व्हिडिओ पाठवलाय, व्हिडिओ चेक करा, भरपूर व्हिडिओ आहेत आणि जो एक आवडेल त्याच्यातला बनवण्याचा प्रयत्न करा, पण तुमच्या तुमच्या आवाजा तुमच्या आवाजामध्ये बनवा दादा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. काय चाललंय सर्वांचं? Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
मला एक सांगा, तुम्ही दोघी पण माझ्या सासूकडे येऊन काय
<coughs>
आपण काम करतो, आपले चॅनल आहे, आपले चॅनल आहे, आपले आणि गावातले आपले काही आहे भावकी वगैरे. ते त्यांना.
राजू दादा हाय, लाईक केला म्हणतात. वटपौर्णिमेच्या कोटी कोटी शुभेच्छा ताई. धन्यवाद धन्यवाद राजू दादा. आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा.
मित्रांनो, आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ अपलोड केला आहे, सर्वांनी पहा, सर्वांनी पहा मित्रांनो. व्हिडिओवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या ताईचा व्हिडिओ आहे, अपलोड केला आहे आता, नक्कीच जाऊन चेक करा. आवडल्यास कॉमेंटमध्ये छान छान कॉमेंट्स करा. गुरुदेव दत्त. बाय.